नाही नाही, मी नाही हो, माझ्या उगाच तोंडी जाईल शब्द. समाजानं निर्णय घेतला. मी फक्त समाज फॉर्म भरायचा म्हणायचा लय मोठे, म्हणून मी समाजाला एवढंच म्हणलो. कोण तर मी त्यांना विचारलं की काय बाबा इतके भरून काय उपयोग होणार आहे, काय होईल, 20-25 दिवस निवडणूक थांबवतील, काहीतरी पर्याय काढतीलच ना, पर्याय काढल्याशिवाय सोडणार नाहीत ते, पर्याय काढतील, मग कशाला लॉस करून घ्यायचा, नाही घ्यायचा. त्यापेक्षा सगळ्या पक्षांच्या लोकांना, नेत्यांना, जे कोण उमेदवार राहणार आहेत त्यांना आपण लेखी घ्या, बॉन्डवर, ते पण 500 रुपयाच्या बॉन्डवर घ्या आणि किंवा त्यांच्या लेटर पॅडवर घ्या खासदारकीच्या, आणि त्यांना पाठिंबा द्या. कोणत्या पक्षाचा असो, मग भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, महाविकास आघाडी असो, नाही तर काही असो, सत्ताधारी असो, देऊन टाका, तर ते अमान्य आहे त्यांना. मग काय करायला पाहिजे? मग कोणत्या पक्षाकडून तर उभा नाही राहू शकत, आपल्याला तर ते जमतच नाही, राजकारणच करत नाहीत आपण, मग अपक्षच उभा राहायचं म्हणाले. एकमुखानं सांगितलं. आणि मराठा समाजाने सुद्धा, म्हणजे सगळ्या पक्षातले, जातीवर जर अन्याय होणार असलं तर देणारे बना, देणारे बना. तुम्ही जर आता ज्या बैठक होणार आहेत त्याच्यात जर विरोध केला की नको खासदारकी किंवा नको आमदारक्या लढायच्या मराठ्यांनी, मग तुम्हाला तुमच्या नेत्यासाठी करायचं का आणखीन बी जातीसाठी नाही करायचं का, असा अर्थ होणार आहे त्याचा. त्यामुळे सगळ्या मराठ्यांनी एकमुखानं लढावं. आणि सगळ्या जाती धर्मांना सुद्धा सांगतो मी, जर मराठ्यांचा हा निर्णय झालाच, मराठ्यांनी घेतलाच, राजकारण माझा मार्ग नाही, मी डिक्लेअर केलं तुमच्यासमोर, मी उभा बी राहणार नाही हे पण डिक्लेअर केलं, तर तुमच्या पुढे एकच पर्याय आहे की सगळ्या जाती धर्मांच्या लोकांनी सुद्धा मुस्लिम बांधवांचा प्रश्न मिटत नाही, त्यांचाही मिटवायचा असेल तर त्यांना देणारा बनावं लागणार आहे. धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न जर मिटवायचा असला त्यांनाही देणारच बनावं लागणार आहे. 12 बलुतेदारांचा वेगळा प्रवर्ग करायचा असला तर त्यांनाही देणारं बनावं लागणार आहे. मग जात कोणची असो, दीनदलित असो, दलित बांधव असो, त्यांनाही आणि न्याय मिळणार नसला तर त्यांनीही देणारं बनल्याशिवाय पर्याय नाही. आणि सगळ्या जातीच द्यायचे एक एक, त्याला काय होतंय असं म्हणायचंच नाही, सगळेच मराठीचे, सगळेच मुस्लिम बांधवाचे, सगळेच बौद्ध बांधवांचे, दलित बांधवाचे, सगळ्याच देऊन टाकायचं आणि ताकदीनं सगळ्यांनीच काम करायचं तुटून. कारण तुमचा उद्देश काय आहे, ते आपली जिरवायला लागलेत, त्यांचे जिरवून, ते आपले जिरवायला लागलेत, मग त्यांचे जर जिरवायची तर तुम्हाला एकमुखानं सगळ्याला लढावं लागणार आहे. हे नको ते नको म्हणायचं कामच नाही, दिला की सुरू.